Hello, welcome to Prageet World. तर आता रात्रीचा टायमिंग आहे आणि मी छान अशी आज एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. आणि चला त्याआधी माझे भांडे वगैरे आज घासून झालेत आणि थोडंसं किचन ओटा आवरून घ्यायचा आहे. तर आधी आपण किचन ओटा आवरून घेऊया आणि त्यानंतर मग मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करेन. तर चला, तर आज मी नवीन रेसिपी ट्राय करणार आहे आणि खूप छान होईल. तर त्यासाठी ना इथे बटाटे लागतात, तर मी इथे भांडी सगळे जी धुवून ठेवली होती तर ती लावत आहे आणि त्यासोबत इथे कुकरमध्ये मी बटाटे उकडण्यासाठी ठेवलेत. तर भांडे लावण्या होईपर्यंत म्हटलं बटाटे पण उकडून होतील आणि मस्त असं पटकन आपल्याला खायला बनवायला होईल. तर अशा प्रकारे माझी ती सगळे बाकीची पण आवराआवरी चालू आहे. दिवसभरामध्ये छोटी मोठी कामे चालूच असतात, पण मी आता रात्रीचं छान रेसिपी बनवणार आहे तर म्हटलं तेच तुमच्यासोबत शेअर करावी. तर ज्यांनी कोणी आधीचे व्हिडिओ पाहिले असतील त्यांना माहीत असेल की नवीन कुकर घेतला आहे आणि खरंच खूप छान स्टीलचा कुकर आहे. तर ज्यांना कोणाला नवीन कुकर घ्यायचा असेल त्यांच्यासाठी मी सांगेल की नवीन कुकर तुम्ही जर घेणार असाल तर हा स्टीलचा कुकर घ्या. सुमितचा स्टीलचा कुकर आहे आणि खूप छान आहे. तर आज थोडंसं चटपटीत खाण्याचा मूड झाला होता. आज म्हणजे बऱ्याच वेळेला होतो, मध्ये मध्ये सारखं चालूच असतं. तर काय करू विचार करत होते आणि कधी कधी वाटतं की मग बाहेरचं पण खावं, पण बाहेरचं पण नको म्हटलं. आणि आता सध्या थंडीचे दिवस आहेत त्यामुळे चटपटीत तर खावंच वाटत होतं, पण गरमागरम पण खायला पाहिजे होतं. तर काय खावं विचार करत होते आणि काय बनवू, घरामध्ये पण असं बनवण्यासारखं खूप जास्त काही सामान नव्हतं की म्हणजे चटपटीत बनवण्यासारखं काय नव्हतं. तर मग आज माझ्याकडे सकाळच्या चपात्या शिल्लक आहेत, तर तीन चपात्या आहेत मेन म्हणजे. आणि मग भाजी पण कुठली अशी चटपटीत बनवावी तर विचार करत होते, पण जाऊ द्या म्हटलं ठीक आहे भाजी पण नको. तर मी आज चपात्याचीच म्हणजे शिळ्या ज्या चपात्या असतील त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू पाहाच. आणि शिळ्या म्हणूनच नाही तर तुम्ही सकाळच्या पण किंवा थोड्याशा ताज्या वगैरे पण असेल चपात्या त्याची पण रेसिपी अशी बनवू शकता. खूप छान आणि थोडीशी हेल्दी पण म्हणता येईल, कारण चपात्याचीच आपण त्याच्यामध्ये वापरतोय. तर त्यासाठी बटाटे लागणार आहेत, म्हणून मग मी इथे बटाटे उकडायला ठेवले. जसं की तुम्ही पाहिले तर बटाटे आता उकडून झालेत. तर बटाटे आता मी सोलून घेते आधी पटपट. इथे काय करते काय करते जय श्रीराम कसं हनुमान बर.
आता टिया टी व्ही पाहत बसले तोपर्यंत आता पटकन बनवून घेते मी. तर इथे मी असं बेसन घेतले, एक कप बेसन घेतले. याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकणार आहे मी. तर माझ्याकडे आपण जे पिझ्झा खातो त्याचे चिली फ्लेक्स आणल्यानंतर जास्त वापर होत नाही, तर ते पण मी काही असे शिल्लक ठेवत असते घरी आणलेले, जेणेकरून असंच आपण घरी घरगुती ज्या कोणत्या रेसिपी बनवतो त्याच्यामध्ये वापर होईल. तर ते थोडंसं टाकते. चिली फ्लेक्स नसेल तर मग तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता, असं काही नाही आहे, कंपल्शन नाही आहे चिली फ्लेक्सचं. थोडंसं चिली फ्लेक्स टाकले, अर्धा चमचा हळद आणि आपल्या चवीनुसार मीठ घालायचं. चवीनुसार मी मीठ घातले याच्यामध्ये. आणि त्यानंतर थोडीशी धणे जिरेची पूड असेल तर ती पण घालायची, दोन्ही पण थोडी थोडी झालं. तर अशा प्रकारे. आणि याच्यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पूर्ण फेटून घ्यायचं आहे. यामध्ये थोडासा चाट मसाला पण घातला, जेणेकरून खूप छान अशी एकदम चविष्ट टेस्ट येईल. जसं की आपल्याला मस्त वेगळं काहीतरी चटपटीत खायचं असेल तर चाट मसाला येणारच. तर आता थोडं थोडं पाणी घालून मी असं फेटून घेते, जेणेकरून पिठाच्या गुठळ्या होत नाहीत आणि छान होतं. तर बघा अशा प्रकारे आता थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं. आणि सगळ्यात शेवटी थोडीशी मी कोथिंबीर घातली आहे. त्यासोबत आता इथे जे बटाटे सगळे सोलून झाले होते तर ते मी खिसून पण घेतलेत. यामध्ये पण आपल्याला आता चवीनुसार मीठ, थोडंसं हळद आणि थोडीशी तिखट घालायचे. तर अशा प्रकारे घातले. तिखट जास्त नाही घातलं तरी पण चालेल, पण नॉर्मली मी घातले. आणि यामध्ये पण थोडासा चाट मसाला घालायचा आणि कोथिंबीर पण घातली, कोथिंबीर भरपूर घातली. तर अशा प्रकारे आता हाताच्या साहाय्याने मी पूर्ण हे मिश्रण मिक्स करून घेते. जसं आपण स्टफिंग बनवतो सेम तसंच आहे, हे पोटॅटोचं स्टफिंग म्हणता येईल. तर अशा प्रकारे आता मी छान हे स्टफिंग बनवून घेत आहे. तर इथे बघा, इथे चपाती रेडी आहे. चांगल्या चपात्या आहेत, नरम आहेत, अजून काही कडक नाही झालेल्या, एवढ्या पण म्हणजे शिळ्या नाही आहेत. तर आता या चपात्यांचा आपण मस्त असं पॅटीस बनवणार आहे. तर जसं सगळं साहित्य दाखवले ते सगळं साहित्य लागणार आहे आणि त्यासोबत पॅटीस तळण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे. तर मी ते तेलसुद्धा गरम करायला ठेवले होते. आपण इकडे पॅटीस बनवून घेऊया. तर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम होईपर्यंत आपल्याला इकडे पॅटीस बनवून घ्यायचे आहेत. तर चपातीला जे आपण स्टफिंग केलं होतं बटाट्याचं, तर ते इथं पूर्ण चमच्याच्या साहाय्याने मी लावून घेत आहे. खूप जास्त जाड लेअर नाही लावायचा, नॉर्मली पातळ लेअर लावायचा आहे. जसं तुम्हाला दिसत आहे पूर्ण चपातीवरती लावून घ्यायचं आहे, पूर्ण असं राऊंड शेपवरती. अशा प्रकारे पूर्ण लेअर सगळीकडे व्यवस्थित मी पसरवून घेत आहे. आणि हा लेअर लावून झाला की त्यानंतर याचे आता आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. तर जसं मी दाखवलं आहे पॅटीस आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की शेप कसा असतो, त्यानुसारच एका चपातीचे आठ काप होतील अशा प्रकारे आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे.
तर बघा आता मी इथे चाकूच्या साहाय्याने या चपातीचे आठ भाग करून घेणार आहे. सगळ्यात आधी आपण जशी अर्धी चपाती करतो तशी चपाती करून कट केलेला आहे आणि त्यानंतर परत याचे अजून मधून दोन भाग करून अशा प्रकारे मी टोटल एका चपातीचे आठ भाग केलेले आहेत. तर अशा प्रकारे बघा आपला एक पॅटीस तयार होतो आणि असे एका चपातीचे आपण छान मस्त असे पॅटीस बनवू शकता. तर आता सगळ्यात मेन गोष्ट ही करायची आहे, जे आपण बेसनचं पीठ मिक्स केलं होतं तर त्यामध्ये हे चपातीचा पॅटीस बुडवून काढायचा आणि तेलामध्ये तळून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर तेल कमी होतं तर एका वेळेला एकच पॅटीस चांगला तळला गेला असता, पण मी दोन टाकले त्यामुळे ते थोडेसे एकावर एक पडले, पण ते काही चिटकत नाहीत. तर बघा छान पद्धतीने असे फुगून निघतायत, मस्त फुगतात आणि एकदम क्रिस्पी छान लागतात आणि असं वाटणारसुद्धा नाही की हे चपातीचं बनवलेलं आहे. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे पॅटीस कधीतरी ट्राय करू शकता. जेव्हा तुम्हाला चपाती खायचा मूड नसेल आणि तुमच्याकडे एक दोन चपाती शिल्लक असतील तर त्या टाकून न देण्याऐवजी तुम्ही अशा पद्धतीने वेगवेगळ्या रेसिपी ट्राय करून खाऊ शकता. तर बघा एका चपातीचे आठ पॅटीस होतात, तर एक दोन एक दोन जरी सगळ्यांनी खाल्ले तरी चार पाच जणांसाठी सफिशियंट होतात एक ते दोन चपातीच्या. तर अशा प्रकारे मस्त आता मी थोडेसे खरपूस तळून घेतलेले आहेत. काय केले मम्मीने खायला तुला?
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी नाही, ते काय केले खायला सांग ना.
पिझ्झा.
पिझ्झा. Tiya लगेच बघा शेप बघून म्हणते पिझ्झा. पॅटीस आहे बेबी, पॅटीस.
पार्टी.
आवडते ना तुला?
पिझ्झा पिझ्झा.
हां खा लवकर. हा
घर में.
गरम आहे का? थंड झाल्यावर खा ना मग.
मैं खाऊंगी ना.
आणि मी असे टिश्यू पेपरवरती सगळे पॅटीस काढून घातलेत. बघ एकदम क्रिस्पी आणि मस्त खुसखुशीत असे झालेले आहेत. I hope तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल, तुम्ही पण नक्कीच ट्राय करा.